दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया, तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. सोबतच U K, U S, Australia, Dubai, France, Germany, Malaysia अशा अनेक देशात आणि परदेशातील जहाजांवर दोनशेहून अधिक विद्यार्थी शेफ म्हणून कार्यरत असणारे, तसेच सहाशेहून अधिक विद्यार्थ्यांना मॉरिशसमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवणारे, अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्लेसमेंट कंपनीबरोबर करार करून मागील वर्षी डिग्री अंतर्गत U K U S internship प्रोग्राममध्ये पस्तीसहून अधिक विद्यार्थ्यांना अठ्ठावीस लाखांपर्यंतच्या पॅकेजसाठी निवड करून देणारे, अबुधाबी येथे झालेल्या यंग शेफ कुकिंग स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक मिळवून अनेक वर्षांपासून यंग शेफ कुकिंग स्पर्धेत तीस गोल्ड, वीस सिल्व्हर, वीस ब्रॉन्झ व तीन बेस्ट कॉलेज अवॉर्ड विजेते. इतकेच नाही तर कतारमधील फिफा वर्ल्ड कपमध्ये तीनशे तीस विद्यार्थ्यांना शेफ म्हणून ट्रेनिंगची संधी उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील एकमेव कॉलेज. तब्बल सोळा हजार स्क्वेअर फीटमध्ये बुफे सेटअप सहित दोन रेस्टॉरंट, अत्याधुनिक रचनेचे Indian, Asian, bakery, pastry, western, tandoor quantity kitchen आणि कोल्ड किचन अशी आठ प्रॅक्टिकल किचन्स असलेले व बारा हजार स्क्वेअर फीटमध्ये दहा प्रशस्त अल्ट्रा मॉडर्न क्लासरूम सहित फूड फोटोग्राफी, सेलिब्रिटी शेफ बरोबरचे डेमो क्लासेस, इंटरनॅशनल ब्रँडचे प्रमोशनल शूट व विद्यार्थ्यांच्या सोशल मीडिया ब्रँडिंगसाठी अत्यावश्यक असणाऱ्या सुविधांनी सुसज्ज असे स्टुडिओ किचन असलेले, इंडियन शेफ असोसिएशन प्रमाणित, World Association of Chef Society आणि इतर रिजनल शेफ असोसिएशनचे मेंबर, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटी संलग्नित आणि सर्व कोर्सेससाठी घसघशीत शिष्यवृत्ती मंजूर असलेले, हॉटेल मॅनेजमेंटच्या शिक्षणासाठी परिपूर्ण व दरवर्षी सातशेहून अधिक विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण करत आपल्या कार्याने हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात उत्तम कामगिरीची वर्षानुवर्षे परंपरा जोपासणारे पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित कॉलेज. इंडियन यंग शेफ असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट, सलग दोन वेळा बेस्ट कलिनरी एज्युकेटर या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित, दोन वेळा Chef Entrepreneur of the Year हा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त, Young Chef Mentor of India, बेटर किचन मॅगझिनद्वारे पुरस्कृत, I N S हमला प्रमाणित कमांडिंग ऑफिसरकडून मानचिन्ह, फूड क्रिटिक्स ब्लॉगर असोसिएशनद्वारे बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा पुरस्कार, कोल्हापूर सिटी का सितारा मानचिन्ह प्रमाणित, इंटरनॅशनल स्तरावर यंग शेफ ऑफ इंडियाचे टीम कोचपदी निवड आणि अबुधाबी येथे इंटरनॅशनल ज्युरी मेंबर म्हणून मोलाची कामगिरी व ब्रॉन्झ मेडलने सन्मानित. वर्ल्ड हेरिटेज क्युझन समिट अमृतसर येथे मास्टर क्लास आणि बेस्ट टीम पार्टिसिपेशन पुरस्कार मिळवलेल्या आणि पन्नासहून अधिक शेफ कॉन्फरन्स व शेफ कॉम्पिटिशनमध्ये सहभाग असलेल्या शेफ देव कसलकर आणि टीम शेफ्स किचन घडविते तुमच्या पाल्याला एक जिम्मेदार आणि उत्कृष्ट शेफ. एअरलाइन्स, कॅटरिंग, प्रवासी जहाज व पंचतारांकित हॉटेल्समधील Indian, Italian, continental, Japanese, Chinese, bakery, pastry, food कोणतंही मास्टरी फक्त शेफ्स किचनमध्येच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व विद्यार्थ्यांच्या भरघोस यशाची खात्री देणारे आणि पालकांची फी चिंता दूर करणारे, शंभर टक्के शेफ बनवणाऱ्या शेफचं किचन म्हणजेच आपले शेफ्स किचन. करिअरची पहिली पायरी चढण्याआधी एकदा अवश्य भेट द्या आणि शिष्यवृत्तीचा फायदा घेत तुमची जागा निश्चित करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य शून्य चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.